प्रसारित करीत आहोत अमरावती महानगरपालिकातर्फे राबविण्यात येणाऱ्या विविध अभियानाबाबत आयुक्त सौम्य शर्मा यांची आशिष गावंडे यांनी घेतलेली मुलाखत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत भैयालाल टेकाम.
श्रोते हो नमस्कार. कार्यक्रमामध्ये मी आशिष गावंडे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार पंचवीसमध्ये अमरावती शहराने देशातील तीन ते दहा लाख लोकसंख्या असलेल्या शहरांच्या गटात पहिला क्रमांक पटकावला आहे. हे यश फक्त अमरावतीचं नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही एक अभिमानाची बाब आहे. ही केवळ एक स्पर्धा नव्हती, तर आपल्या शहरातील प्रत्येक नागरिकाच्या श्वासाला शुद्ध करण्याचा एक प्रयत्न होता. हा सन्मान म्हणजे वायू प्रदूषणाविरुद्धच्या लढ्यात मिळालेला विजय आहे, जो प्रत्येक अमरावतीकरांच्या चेहऱ्यावर समाधान आणणारा आहे. या यशामागे नक्कीच मोठे परिश्रम, दूरदृष्टी आणि नियोजन आहे. ही ऐतिहासिक कामगिरी अमरावती शहराने ज्यांच्या मार्गदर्शनाखाली केली, त्यामध्ये नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी नवी दिल्लीच्या विद्यार्थिनी, दोन हजार सोळाला लॉच्या फायनल इयरला असतानाच दिल्ली हायकोर्टमध्ये केवळ पत्राद्वारा आपली बाजू मांडून कर्णबधीर दिव्यांगांसाठी आरक्षणाची कायदेशीर लढाई लढणाऱ्या आणि वयाच्या तेविसाव्या वर्षी पहिल्याच प्रयत्नात यू पी एस सीमधून I S होणाऱ्या, सध्या अमरावती महानगरपालिका येथे आयुक्त म्हणून कार्यभार सांभाळणाऱ्या सौम्या शर्मा मॅडम. मॅडम, या यशाबद्दल अमरावती आकाशवाणीसह सर्व श्रोत्यांच्या वतीने मी आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि स्टुडिओमध्ये आपलं स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार, आपला खूप खूप धन्यवाद आहे.
आपला परिचय करून देताना मी स्वच्छ वायू सर्वेक्षण या पुरस्काराचा उल्लेख केला. या पुरस्काराबद्दल आपल्या काय भावना आहेत?
आपल्या देशाची जे Ministry of Environment, Forest and Climate Change आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, या मिनिस्ट्रीद्वारे दरवर्षी पूर्ण देशभराचे शहर आहे यांच्या सर्वेक्षण केलं जात आहे. आणि हे जे सर्वेक्षण आहे यामध्ये आपल्या देशाचे सर्व जे शहर आहे हे तीन कॅटेगरीमध्ये ते डिवाइड करत आहे. पहिला आहे ज्यांची पॉप्युलेशन दहा लाखचे वर आहे, दुसरा आहे ज्यांची पॉप्युलेशन तीन ते दहा लाखपर्यंत आहे आणि तिसरा ज्यांची पॉप्युलेशन तीन ते कमी आहे. ही जी पॉप्युलेशन फिगर आहे ही दोन हजार अकराचे सेन्ससप्रमाणे घेतली. तर यामध्ये पूर्ण देशभरात तीन ते दहा लाख पॉप्युलेशनमध्ये अमरावती महानगरपालिकाला प्रथम स्थान प्राप्त झालं आहे. आणि जे रँकिंग आहे पहिले तीन सिटीज, तर अमरावती पूर्ण महाराष्ट्रात पण एकच असं शहर आहे ज्याला या प्रकाराचा एक सन्मान भेटला आहे. आणि ही जे स्वच्छ वायू सर्वेक्षण आहे, ही जे आपले शहराची वायू आहे, एअर आहे, हे किती स्वच्छ आहे आणि किती अनपॉल्युटेड आहे यावर ही एक सर्वेक्षण आहे. यामध्ये आपले शहराची वेगळी वेगळी बाबी एक प्रकाराचे कॅप्चर होतो की कोणता आपली शहराची इंडस्ट्रियल एमिशन जे आहे आपल्या शहरामध्ये एम आय डी सी क्षेत्र समावेश आहे.
बरोबर.
बहुतसे महानगरपालिकामध्ये एम आय डी सी क्षेत्र जे आहे ते शहराच्या बाहेर असतो, पण आपल्या शहरमध्ये एम आय डी सी समावेश आहे.
बाहेर असतं.
तर इंडस्ट्रियल एमिशन्स जे आहे ते ॲज पर नॉर्म्स आहे किंवा नाही. त्याच्यानंतर आपली व्हेक्युलर एमिशन्स आहे ही कशी आहे, जे व्हेकल्स आहे त्यांचे पोल्युशन सर्टिफिकेट त्यांनी घेतलं आहे, किती ओपन स्पेसेस म्हणजे आपण गार्डनमध्ये डेव्हलप केली आहे, आपले रोडचे दोघी बाजूला जे पाथ दिसतो त्यावर पेवर ब्लॉक किती लावण्यात आले जेणेकरून जे डस्ट आहे ते तिथेच कॅप्चर होऊन जाते. असे भरपूर गोष्टी यामध्ये समावेश आहे. आणि एक प्रकारचा थ्री सिक्स्टी डिग्री ओव्हरव्ह्यू आहे की वेगळी वेगळी ॲक्टिव्हिटीज जे आहे जे एक प्रकारचे महानगरपालिका करत आहे याचा परिणाम एक शहराची वायूवर कसा पडतो. तर ही चांगली गोष्ट आहे की एक असे सध्याचे जे काळ आहे यामध्ये एअर पॉल्युशन एक फार मोठा विषय आहे. आणि मी स्वतः दिल्लीतून आहे आणि नई दिल्लीमध्ये दरवर्षी बहुत मोठा प्रकाराचा प्रॉब्लेम होतो की इथे पॉल्युशन जास्त आहे.
बरोबर. बरोबर.
तर ही अमरावतीकर सगळे लोकांसाठी एक खूप चांगली गोष्ट आहे की आमची जे एअर आहे ते एवढी स्वच्छ आहे की आणि आम्हाला एअर पॉल्युशन रिलेटेड इलनेसेस होणार नाही आणि आमची जे हेल्थ आहे ते बरोबर राहणार आहे आणि आमची यासाठी पूर्ण एक प्रकारच्या नॅशनल लेवलवर आम्हाला सन्मानित केला गेला आहे.
बरोबर. बरोबर. मॅडम, नक्कीच ही एक फार मोठी बाब आहे, अभिमानाची सुद्धा गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी पूर्ण नियोजन लागते, त्याच्यासाठी कष्ट लागते आणि ते आपण आणि आपली टीम हे सातत्याने घेत आहे. त्याचाच परिणाम आहे की आज आपण देशामध्ये पहिल्या रँकिंगवर आलेलो आहोत. मॅडम, आपण स्वतः देशात सर्वात कठीण समजल्या जाणाऱ्या यू पी एस सी परीक्षामधून पहिल्याच प्रयत्नात यश मिळवलं आणि आपण I S अधिकारी झाले. आपल्याकडे जे स्पर्धा परीक्षेचं ज्ञान आहे, जो अनुभव आहे, ह्या सर्व गोष्टी इथेही अमरावती जिल्ह्यामध्ये जे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आहे त्यांनाही या अनुभवाचा, या ज्ञानाचा फायदा व्हावा यासाठी आपण काही नियोजन केले आहे का?
मनपामध्ये आपली वेगळी वेगळी अभ्यासकामध्ये जे बहुतांश असे स्टुडंट्स आहे जे वेगळे वेगळे प्रकारचे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सची तयारी करत आहे यांच्या सर्वांच्यासाठी आपण ट्वेंटी फोर्थ सप्टेंबर वेडनेसडे या दिवशी सांस्कृतिक भवन, मनपाचे सांस्कृतिक भवन येथे एक वर्कशॉप ठेवली आहे. या वर्कशॉपमध्ये मी पण आपला जे अनुभव आहे की मी कसे फर्स्ट अटेम्प्टमध्ये एक्झाम क्लिअर केला, माझी ऑल इंडिया रँक नाईन आली होती फर्स्ट अटेम्प्टमध्ये, तर ही कसे शक्य झाला, काय लागतो परिश्रम कसे करावा लागतो, ही सगळं यांच्या लोकांना माहिती देणार आहे.
बरोबर.
आणि माझ्यासोबत आम्ही एक प्रसिद्ध टीचरला पण बोलवलं आहे ज्यांची स्टुडंट्सची डिमांड होती.
की टी जे स्टुडंट्सचे काही सब्जेक्ट्स क्लिअर होत नाही आणि आपली अभ्यासिकामध्ये जे स्टुडंट्स आहेत ते बहुत केसेसमध्ये कोचिंग अफोर्ड करू शकत नाही, तर यांच्या हितासाठी आपण ही पूर्ण वर्कशॉप ठेवली आहे आणि याची माहिती आमचे मनपाचे सोशल मीडिया पेज आणि वेबसाईटवर भेटतील.
अच्छा. बरोबर.
तर आपण नक्की यामध्ये रजिस्टर करावी आणि चोवीस सप्टेंबर रोजी उपस्थित राहावे.
नक्कीच. हा जो कार्यक्रम जे युवा श्रोते ऐकत असतील त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःला सिद्ध केलं, त्यांचे अनुभव ऐकणं, त्यांच्याकडून शिकणं ही फार मोठी गोष्ट असते आणि त्यांचे अनुभव आपल्याला पुढेही आपली पोच घेण्यासाठी आणि यश मिळवण्यासाठी जीवनात फार कामाचे असतात. म्हणून आपल्या सर्वांना पुन्हा मी एक वेळा विनंती करेल की आपण सर्वजण या कार्यशाळेला चांगला प्रतिसाद द्यावा. मॅडम, आपले माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांनी सतरा सप्टेंबर रोजी मध्य प्रदेशमधील धार येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाचा शुभारंभ केला आहे. या अभियानाचे नेमके स्वरूप काय असणार आहे आणि आपली महानगरपालिका हे अभियान कशा प्रकारे राबवणार आहे याबद्दल आता आम्हाला माहिती द्यावी.
आपले भारत सरकारद्वारा माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचे संकल्पनेशी ही जे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान सुरू करण्यात आलं आहे, हे दिनांक सतरा सप्टेंबर पासून दोन ऑक्टोबर पर्यंत आमच्या शहराचे वेगळे वेगळे ठिकाणाला सुरू राहणार आहे. मी आपला सांगणं इच्छित आहे की चांगली गोष्ट अशी आहे की आपले शहरामध्ये ज्या ज्या ठिकाण आतापर्यंत ही कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, असे ठिकाणी आमच्याकडे आठशेचे जास्त पेशंट पण आले आणि या ठिकाणी आपण यामध्ये काय काय समावेश केले आहे की आपण free health checkup, free diagnostic services, त्याच्यानंतर ब्लड डोनेशन कॅम्प, त्याच्यानंतर डेंटल ओरल हेल्थ, त्याच्यानंतर आपलं वेगळी वेगळी डिझीजची स्क्रीनिंग, ऑर्गन डोनेशन, या सगळी माहिती यामध्ये समावेश केली आहे.
अच्छा. हं, हं. अच्छा.
प्रत्येक सब्जेक्टचे जे विशेषज्ञ असतात ते सगळे यामध्ये आपण बोलवले आहे.
हं, हं.
तर ही कॅम्पमध्ये माझी सर्वांना सूचना आहे की आपल्या जवळच्या पी एच सीमध्ये जावी आणि तिथे आपला जे आपला शेड्यूल भेटतील की कोणता कॅम्प कुठे आहे, ही माहिती आपण आपले सोशल मीडियावर पण टाकली आहे. तर इथे जाऊन तुम्ही आपला ही जे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान आहे याचा पूर्ण लाभ घ्या.
बरं. हं.
तसेच आपला जे अंबादेवी परिसर आहे, अंबादेवी परिसरात भरपूर गर्दी येत आहे नवरात्रीचे पावन अवसरवर, तर अंबादेवी परिसरात पण आपण इथे असा प्रकाराचा कॅम्प लावला आहे.
हं. हं. हं.
तिथे पण तुम्हाला सगळी सर्व्हिसेस भेटतील, इन्क्लुडिंग जे आपला गोल्डन कार्ड म्हणजे जे आयुष्यमान भारत कार्ड आहे, ही सगळी रजिस्ट्रेशन पण तिथे होईल.
अच्छा. बरोबर. अच्छा. म्हणजे जर कोणाकडे आयुष्यमान भारत कार्ड नसेल तर त्याचं रजिस्ट्रेशन होऊन तिथेच त्याला उपचारसुद्धा मिळू शकतील आणि वेगवेगळ्या प्रकारच्या उपचारांचा समावेश आपण याच्यामध्ये केलेला आहे आणि विशेषतः म्हणजे ऑर्गन डोनेशन हा एक महत्त्वाचा भागसुद्धा याच्यामध्ये आपण समावेश केलेला आहे. मॅडम, या अभियानाबरोबरच स्वच्छता महोत्सव ही थीम घेऊन स्वच्छता ही सेवा हे अभियानसुद्धा केंद्र सरकार राबवत आहे. तर अमरावती महानगरपालिका स्वच्छतेसाठी कोणते उपक्रम राबवत आहे?
स्वच्छता ही सेवा जे आपला उपक्रम आहे यामध्ये अमरावती महानगरपालिकातर्फे वेगळे वेगळे प्रकारचे उपक्रम सुरू आहे. सर्वप्रथम आपण डीप क्लिनिंग ड्राईव्ह म्हणजे खूप एक एरियाला टार्गेट करणे आणि पूर्ण यंत्रणा तिथे पाठवणे आणि त्या एरियाला पूर्णपणे स्वच्छ करणे यासाठी आपण काम करत आहोत.
हं.
त्याच्यानंतर आपण व्हॉलंटियर्स घेतले आहे आणि लोकांना घरी घरी जाऊन कचऱ्याच्या काय प्रकारची विल्हेवाट करायची आहे, कचऱ्याला कसे दोन कॅटेगरीमध्ये गीला आणि सुका, ओला आणि सुका या प्रकारचे कसे करायचे ही माहिती आपण देत आहे.
हं. हं. सुका कचरा. हं.
आपण वेगळे वेगळे ठिकाणाला फ्लॅश मॉब आयोजित केली आहे. तसेच आपण आपली बचत गटाची महिलाला स्वच्छता सखी या एटी नाईन स्वच्छता सखी आपल्याकडे यावर्षी समावेश झाली आहे आणि या स्वच्छता सखी यांच्या माध्यमाने आपले शहराचे वेगळे वेगळे ठिकाणला आणि लोकांपर्यंत कसे स्वच्छताबद्दल जे एक प्रकारची नागरिकांशी एक्सपेक्टेशन आहे, अपेक्षित आहे की यांनी काय करायच्या, यांच्या माध्यमाने पण देणार आहोत.
अच्छा. हं. हं. बरोबर. हां, स्वच्छता सखी ह्या योजना आहेत, ह्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतील.
हो, मदत करतील. आणि आपल्याकडे कसे असतो की बहुत एरियाजमध्ये लोकांना माहिती नाही आहे की काय प्रकारने वेस्टला वेगळे वेगळे करायला पाहिजे आणि काय प्रकारने जर आपण काही सोपे सोपे स्टेप्स घेतले तर आपल्या घरीतून निघणारा वेस्ट ते आपोआप कमी होऊन जाईल.
बरोबर. हं. बरोबर.
बहुतांश लोकांच्या घरी पेड आहे, झाड आहे, वृक्ष आहे, पौधे आहे.
हं, हं.
यामध्ये जर आपण आपलं घरी किचन जे आहे, आपले स्वयंपाकगृह आहे, तिथून निघणारा जर ओला कचरा कंपोस्ट करून आपण तिथे वापरला तर आपलं जे वेस्ट आहे ते कमी होऊन जाईल.
हं. हं. बरोबर आहे.
तर एक अशी अपेक्षा आहे की लोकांमध्ये ही माहिती येणे, तसेच प्लास्टिक याचा वापर कमी करणे, प्लास्टिक बॅनवर आपला फोकस आहे.
हं. बरोबर.
आमची कारवाई दर दिवशी होत आहे प्लास्टिकच्या विरुद्ध.
हं.
लोकांना विनंती आहे की तुम्ही पण कापडची पिशवी वापरा आणि आपले पर्यावरणपूर्वक एक प्रकारचे सगळे मिळून आपण पुढे जाऊ शकतो यामध्ये.
बरोबर. हं. बरोबर. म्हणजे जे ऑर्गॅनिक ओला कचरा आहे याचं कन्व्हर्जन आपण ऑर्गॅनिक खतमध्ये, फर्टिलायझर्समध्ये करू शकतो आणि आपल्या झाडांना आपण देऊ शकतो.
घरी करू शकतो, देऊ शकतो.
या सर्व स्वच्छता सखी आहेत.
स्वच्छता सखी आहे, यांना आपण ट्रेन करणार आहोत आणि ही माहिती देणार आहोत.
देणार आहेत. तर मॅडम, आपण आणि आपली टीम अनेक अभियानाअंतर्गत विविध उपक्रम राबवत असते, त्याचा यशसुद्धा आपल्याला मिळालेलं आहे आणि काम याच्या पुढेही चालू आहे. तर सर्वसामान्य जे अमरावतीकर नागरिक आहे किंवा हे जे कार्यक्रम ऐकणारे जे श्रोते आहेत यांच्याकडून आपल्याला काय अपेक्षित आहे, यांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
तर सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना सांगू इच्छिते की आपला महानगरपालिकामार्फत एक व्हॉट्सॲप चॅटबॉट आपण तयार केला आहे.
हं.
आपल्याकडे एक ऑनलाईन कंप्लेंट रजिस्ट्रेशन मेकॅनिझम पण आहे. तर आपल्याकडे जे काही कंप्लेंट्स असतात तुम्ही ऑनलाईन आपले घरी बसून आमच्या सॉफ्टवेअरवर जाऊन, आमची वेबसाईटवर जाऊन आपली कंप्लेंट नोंद करू शकता आणि आमचे विभाग ते कंप्लेंटच्या आपल्या स्तरावर जसे करू शकतो त्याच्या हल करू शकतो तक्रारला आपण करणार आहोत.
तक्रार नोंदवून घेऊन त्याच्यावर कार्यवाही करेल. हं.
तर ही सर्व्हिस आपण नक्की याचा लाभ घेऊ शकता. त्याच्यानंतर दुसरा माझ्या सर्वांना आव्हान असा राहील की आम्ही ज्या ज्या शहराला बाहेर बघू किंवा आपण जर आपल्या देशमध्ये इंदोर आहे यांच्या जेव्हा उदाहरण देत आहोत तेव्हा उदाहरण हेच आहे की तिथे नागरिकांचा भरपूर सहभाग आहे.
हं. बरोबर.
नागरिकांनी पण ठरवलं आहे की मला प्लास्टिक वापरायचा नाही, मला कुठेतरी कचरा टाकायचा नाही.
बरोबर.
तर या प्रकाराची महानगरपालिकाच्या जे उपक्रम आहे ते चालू राहणार, पण लोकांचा पण सहभाग अपेक्षित आहे.
हं.
कारण आता पण बहुतांश लोक अंबा नालामध्ये थेट कचरा टाकतात, जेणेकरून अंबा नाला दूषित होतो.
बरोबर. बरोबर.
या पद्धतीने खूप प्रॉब्लेम होतो.
हं, हं.
तर एक हीच विनंती आहे की तुम्ही पण आमच्या सहकार्य करावी आणि एक आदर्श नागरिक म्हणून आमची अंबा नगरी जे आहे अमरावती याला नैसर्गिक सौंदर्यताचा लाभ भेटला आहे.
हं. हं. बरोबर.
आमच्या शहराचे जवळपास सुंदर सीनरी जी आहे, आपल्याकडे दोन सुंदर लेक्स आहे इथे, छत्री तलाव आहे, वडाली तलाव आहे, नैसर्गिक सौंदर्यता इथे भरपूर आहे.
सेंद्रिय आहे. हां. बरोबर.
त्यामुळे आमच्या शहराची जे एक प्रकाराची क्वालिटी ऑफ लाईफ आहे ते चांगली करण्यासाठी सर्व नागरिकांच्या एक प्रकारच्या यामध्ये सहभाग राहणार आहे.
हं, हं.
आणि जर आपल्याकडे कुठल्याही प्रकारचं सजेशन असेल तर तुम्ही नक्की आम्हाला पाठवू शकता.
हं.
आमचे जे मी सांगितलं व्हॉट्सअप चॅटबॉट, मी एकदा आपला सर्वांना व्हॉट्सअप चॅटबॉटचा नंबर पण सांगते, तुम्ही सर्व श्रोता यांच्यासाठी.
हं, हं. हं.
नंबर आपला आहे seven zero three zero zero nine two two three zero. मी एकदा पुन्हा बोलते, सात शून्य तीन शून्य शून्य नऊ दोन दोन तीन शून्य. या नंबरवर जर तुम्ही हाय पाठवला तर तुम्हाला महानगरपालिकाची सगळी सेवा आणि कंप्लेंट कुठे करायची ही सगळी माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवर थेट मिळतील. तर याचा लाभ तुम्ही नक्की घ्या.
श्रोते हो, मॅडमनं आताच आपल्याशी एक नंबर शेअर केलेला आहे. हा व्हॉट्सअप नंबर आहे. या नंबरवर आपल्याकडे ज्याही काही समस्या असतील या समस्या आपण या नंबरवर पाठवू शकता. हा नंबर पुन्हा आपल्या माहितीसाठी मी सांगतो, सात शून्य तीन शून्य शून्य नऊ दोन दोन तीन शून्य, seven zero three zero zero nine double two three zero. या नंबरवर आपल्या समस्या पाठवून आपण आपल्या समस्यांचं समाधान करू शकता. मॅडम, हे तर सर्व अभियानाविषयी आणि आपण जे उपक्रम राबवत आहात याविषयीची माहिती झाली, पण आमच्या श्रोत्यांना अजून ऐकायला आवडेल की आपल्या आकाशवाणीबाबतच्या कोणत्या आठवणी असतील किंवा कोणत्या गोष्टी असतील, केव्हा तुम्ही आकाशवाणीशी जोडले किंवा आकाशवाणीचं आणि तुमचं काय नातं आहे हे जर आपण आम्हाला सांगितलं तर आम्हालाही आनंद होईल.
आकाशवाणीमध्ये जेव्हा माझं सिलेक्शन यू पी एस सीमध्ये झालं होतं दोन हजार अठराला, तेव्हा आकाशवाणी दिल्ली हेडक्वार्टर त्यांनी मला बोलवलं होता तिकडे.
हं. हं. अच्छा.
आणि ते जे शो त्यांचा होता महिला शक्तीवर त्यांचा शो होता की कोणती कोणती महिला आपल्या क्षेत्रामध्ये खूप पुढे आहे. तर मला आठवण आहे माझा जे शो होता ते पूर्ण देशभरात त्यांनी प्रसारित केला होता.
ब्रॉडकास्ट केलं.
आणि त्यानंतर माझी पुढच्या पोस्टिंगमध्ये पण आकाशवाणीमध्ये मी गेले, तिथे इंटरव्ह्यू दिले, सगळं केलं.
हां.
तर आकाशवाणीसोबत एक प्रकारच्या ही इंटरॅक्शन चालू राहिला आहे.
हां, तुमचं नातं जुडलेलं आहे.
Yes yes.
श्रोते हो, महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा मॅडम आणि त्यांच्या टीमच्या प्रयत्नाने अमरावती शहर स्वच्छ, सशक्त आणि आरोग्यपूर्ण बनत आहे. श्रोते हो, आपल्या छोट्या सहभागातून सुद्धा मोठे बदल घडतात. प्रत्येक नागरिकाचा सहभाग म्हणजे शहराच्या विकासात अमूल्य हातभार आहे. चला तर आपण सर्व मिळून उज्ज्वल भविष्य घडवूया आणि शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी पावले उचलूया. या अपेक्षेसह आपली रजा घेतो. भेटूया पुढच्या कार्यक्रमात. तोवर नमस्कार.
धन्यवाद.
तिनका तिनका था हमने सवारा, अपनी वो माटी और घर बारा. लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव, गगन कहे विजयी भव.
है रात की सुरंग भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी. गगन कहे विजयी भव.
श्रोते हो, आताच आपण अमरावती महानगरपालिकातर्फे राबविण्यात येणाऱ्या विविध अभियानाबाबत आयुक्त सौम्य शर्मा यांची आशिष गावंडे यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते भैयालाल टेकाम. ही Akashwani Amravati केंद्राची निर्मिती होती.